नमस्कार शेतकरी मित्र हो, आज शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांची कर्जमाफी आज चौतीस हजार कोटींची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीने कॅबिनेटने मंजुरी दिली. यामध्ये दीड लाखाचं कर्ज सरसगट माफ करणार आणि शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार यांनी आज हा निर्णय कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतला. सातत्याने कर्जबाजारी असणारे शेतकऱ्यांची अडचण समजून दीड लाखांचं कर्ज सरसगट माफ करणार आणि जे थकीत शेतकरी आहे असे नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. राहिलेले सहा लाख शेतकरी यांच्यासाठी ओ टी एस योजना आणणार व त्यात दीड लाखांची मदत राज्य सरकार देईल आणि त्यांना ओ टी एस करून घेता येईल, ज्यामुळे सर्व शेतकरी यात बसवले जातील. तस तसेच मध्यम कर्जासाठी सुद्धा विचार करून माफी करण्यात येईल. याचा लाभ चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. जे शेतकरी नियमित कर्ज भरतात त्यांचा सुद्धा विचार करून प्रोत्साहन म्हणून पंचवीस हजार अनुदान त्यांच्या खात्यावर जमा करणार आहेत. शिंदे व फडणवीस सरकार यांनी आज कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची अडचण मुद्देसूद मांडून शेतकऱ्यांसाठी न्याय मिळवून देण्याचे काम आज मोठ्या जबाबदारीनं पार पाडलेले आहे. फडणवीस सरकार यांचं म्हणणं असं आहे की शेतकरी महाराष्ट्रामध्ये चार ते पाच वर्षापासून एकतर काही ठिकाणी अतिवृष्टी, नाहीतर पावसाअभावी, कमी पावसाअभावी शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होत आहे, हे सरकारच्या लक्षात आले. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आज मोठी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली. ही बाब शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंददायी ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळून आपले भागभांडवल भागवण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.